ओम शांती. 7 मे 1983. ब्राह्मणांचा संसार, बेगमपूर. आज बेगमपूरचे बादशाह आपल्या मास्टर बेगमपूरच्या बादशहांना भेटायला आले आहेत. ही संगमयुगी बादशहाची सभा आहे. याच बादशाहीमुळे भविष्यातील प्रारब्ध प्राप्त करतात. बापदादा पाहत होते की सगळे मुलं बेगम म्हणजेच सगळ्या दुःखांपासून दूर आहेत का? ब्राह्मणांचा संसार बेगमपूर आहे. संकल्पातही दुःखाची लहर नाही, कारण ब्राह्मणांच्या खजिन्यामध्ये अप्राप्त वस्तू नाही. प्राप्ती सुखाचे साधन आहे. संबंधातही एखादा संबंध जरी कमी असला तरी दुःखाची लहर येते. ब्राह्मण संसारमध्ये सर्व संबंध बाबांच्या सोबत अविनाशी आहेत. संपत्तीमध्ये सर्व खजाने वा सर्व संपत्तीचे श्रेष्ठ साधन ज्ञानधन आहे. ज्ञानधनाने सर्व धनाची प्राप्ती होते. सुखाच्या सागरचे मुलं बेगमपूरचे बादशाह, दुःखाची लहर येणार नाही. यादगारमध्ये दाखवतात की सीता आकर्षित झाली आणि मर्यादेच्या रेषेच्या बाहेर गेली, म्हणून शोकवाटिकेमध्ये पोहोचली. मर्यादेच्या आत राहिल्याने जंगलमध्ये मंगल आहे. त्यागामध्येही भाग्य आहे. बेघरी जीवनातही राजकुमारांचे जीवन आहे. इथे येताच असा अनुभव होतो ना की स्वर्गाहूनही श्रेष्ठ संसारात आलो.
जंगलात मंगल अनुभव होतो. असे वाटते संसारच बदलून गेला. बापदादा म्हणतात, ब्राह्मण आत्माएं कुठेही असल्या तरी दुःखाच्या वातावरणातही कमळाप्रमाणे दुःखापासून न्यारे आहेत. बेगमपूरचे बादशाह आहेत. संसार बदलला तर संस्कारही बदलले. स्वभाव बदलला म्हणून सुखमय संसारचे बनले. हा देह पण तुमचा नाही, म्हणजे तुम्ही बेगर आहात, पण बाबांच्या सर्व खजिन्याचे मालिकही बनले. स्वराज्य अधिकारी बनले. ब्रह्माकुमार तर आहातच, योगी तर बनले, असा निष्काळजीपणा करू नका. बेगमपूरचे बादशाह आहात तर दरबार लावत जा. दरबार लावत जा. नेहमी आपल्या राज्यकारोबारची चेकिंग करा. सगळे बापसमान मुलांना पाहून बापदादांना आनंद होतो. समान आत्माएं खूप लाडाची असतात. बापदादा समान आत्म्यांना मित्रांच्या रूपात पाहतात. विश्वाची परिक्रमाही सोबतच करतात. अलग नाहीच आहे तर आठवण काय करणार? नेहमी प्रत्येक पावलात पुढे पुढे मुलं आणि मागे बाबा. बापदादा कुमारांना म्हणतात, तुम्ही नेहमी स्थापनेच्या कार्यात सहयोगी आहात. युथ ग्रुप म्हणजे नेहमी शक्तिशाली सेवा करणारे युथ, जे वाटेल ते करू शकतात. तुम्ही शांत स्वरूप आत्मा आहात. शांती पसरवणारे आहात. कुमार इथून रिफ्रेश होऊन गेले तर पाहणारे म्हणतील देवात्मा बनून आले. सरकारलाही रास्ता दाखवणारे तुम्ही आहात.
याद आणि सेवेचा नेहमी बॅलन्स ठेवा. बापदादा म्हणतात, सतगुरूची कृपा तुमचा वरसा बनला. वृक्षपतीचे मुलं आहात, म्हणून बृहस्पतीची दशा, गुरुची कृपा सगळ्यांचीच प्राप्ती आहे. तुम्ही बापाच्याही डोक्यावरील मुकुट बनले. ओम शांती.